का व मस्त गुंड वाजवत आहे.
काऊन?
झोप झाले वाटते रात्री मस्त तुमची.
मस्त झोपलो जरा ठर्रपैकी. दोन तीन दिवस मस्त झोपत आहे. पाणी येत मस्त थंडागार, मस्त झोप होत आहे.
हम्म. हो का?
तुझी नाही झाली का झोप?
काहाची झोप झाली व.
काऊन?
पहिले आठ दिवस पाणी नाही पडला, उंदराच्या धारासारखा असा मुतासारखा धारासारखा पाणी पडला.
हा.
आता पडताय भद भद चार दिवस झाले तर त्या इल्ल्या घेऊन आला.
हा. इल्या घेऊन आला?
मग तर का इल्ल्या पडल्या, त्या इल्ल्या पूर्ण घरात येत आहे आता.
कायच्या? तू हा.
खाजाना परेशान, खूपच खाज येत आहे अंगाले.
हो का? हा.
का करावं ना का नाही, भर झोपू नाही देत व. त्या बाजायच्या खालून घुसते, त्या का नाही का मत्रीच्या खालून घुसते आणि त्या का डसते.
हा. हा. डसते तुला डसते ते?
हो डसते. त्या चलल्या तरी खाज येते व, खूपच खाज येते का नाही.
हो का? सर काय तू दुश्मनी आहे का त्याच्यासोबत? नाही तर?
का माती का तो
हो का? कमालच आहे त्या.
काय खरं नाही हा. इल्ल्या कोणता पाणी हो या इल्ल्याच घेऊन येताय बद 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 घरात जाताय इल्ल्या जशा.
काहून? हो का?
खाजन परेशान, काय खरं नाही.
अजबच आहे त्या.
तुम्हाला दाखव का?
दाखव बरं.
चला दाखवतो. संडासात पण आपल्या लगीत आहे. पहिले खिडक्या बंद कर.
कायले रे?
त्या या खिडक्यातूनच येत आहेत ह्या त्या इल्ल्या.
काय येत आहे हे? का हे हे एवढं मोठी जारी लावून आहे ती. हे तर कुठं कुठून घुसणार आहे त्या?
या या ह्या जारीतून येत आहे.
तर जारी तू कशी येणार आहे रे?
नाही तर साड्या लाव मया इथं.
साड्या लावतो या.
हो नवीनवाल्या लग्नाच्या.
हो का? हो, लग्नाच्या काढ मग, काढ, लावून देतो तुले. तेथून मातीतून येणार आहे त्या.
मग इथूनच येते ना, त्या बाजूत घुसते.
हो का?
मग
तू काही म्हण, तू असं काहीतरी दुश्मनी आहे ती. मला ते एका डसत नाही आहे त्या.
हा तुम्ही मस्त ठर झोपते करत. तुम्ही का कशी का झोपताय व? तीन दिवस झाले मला अजिबात झोप नाही लागत आहे.
मले का?
हो
अरे विचारूच नको. मले तीन चार दिवस नका दिसल्या होत्या मा बाजारून याच्यावर. मी आयडिया केली, मस्त खोबऱ्याचं तेल अंगाला पक्क भुजाडत जाऊ, अंगापासून पूर्ण असं वल्ल वल्ल केल्यासारखं ठर्र झोपत जाऊ, येत जाईन ते चिपकत जाई माझ्या अंगाली. त्या काय मला खाजा काही सुटेच नाही. मस्त ठर्र झोपो.
असं हो का?
काहून?
म्हणून तर तुम्हाला डसे नाही, खाज येत नाही तुम्हाला असं.
हो, मला नाही दिसत. हो, मस्त ठर्र झोपो. हो.